प्रांजल दीपक चव्हाण, इयत्ता पाचवी. कडकडा कडाडे भिडली, शत्रूंची लष्करे फिरली, मग किती रूपे उरली ती पराक्रमाची ज्योत मावळली. इथे झाशीवाली, इथे झाशीवाली. पहिली झाशीची राणी लक्ष्मीबाई, लक्ष्मीबाई गंगाधरराव नेवाळकर. मी मूळची कोणत्याही राजघराण्यातील नव्हती. महाराष्ट्रातील पुण्याच्या पेशव्यांच्या आश्रयाला असणाऱ्या मोरोपंत तांबे यांची मी मुलगी. आम्ही मूळचे जळगाव जिल्ह्यातील पारोळ्याचे. मी लहान असताना माझी आई वारल्याने मी दुसऱ्या बाजीरावांकडे आश्रयाला असणाऱ्या माझ्या वडिलांसोबत राहत असे. मोठे व पाणीदार डोळे असणारे मी सर्वांना मोहून टाकले. सर्वांची लाडकी झाले. सगळे मला मनू म्हणायचे. बाजीरावांनी तर मला आपल्या मुलीसारखं वाढवलं. वाचनाबरोबर मर्दानी शिक्षणही दिले. एवढेच नव्हे तर घोडेस्वारी, तलवारबाजी, पट्टा चालवणे हेही शिकवले. त्यानंतर माझा विवाह झाशी संस्थेचे राजे गंगाधरराव यांच्याशी झाला. तेव्हा त्यांनी माझे नाव मणिकर्णिका बदलून लक्ष्मीबाई ठेवले. असाच आमचा संसार सुरू होता. या संसार पेईला फळ आले आणि मला मुलगा झाला. पण माझ्या नशिबात दुर्दैवी म्हणू की काय, मुलगा 3 महिन्यात असतानाच मरण पावला. मग मी वासुदेवरावांच्या मुलाला दत्तक घेतले. त्याचे नाव दामोदर. पण अचानक गंगाधररावांचे निधन झाले. पुढे ब्रिटिश राजवटीने आमचे राज्य हडप करण्याच्या हेतूने दामोदरराव यांच्या विरुद्ध खटला दाखल केला. माझ्या पतीचे कर्ज फेडण्यासाठी झाशीचा किल्ला सोडावा लागला, पण हिंमत सोडली नाही. मी एक स्त्री आहे, मी एक आई आहे, हे सगळं विसरून पुरुषांचा वेश परिधान करून लढाया करू लागले. अशाच एका लढाईत मला वीरमरण आले. वयाच्या अवघ्या 23व्या वर्षी मी या जगातून निघून गेले. म्हणूनच आज प्रत्येकाच्या ओठी एकच आवाज घुमतो, झाशीची राणी लक्ष्मीबाई एकच होती नार, झाशीची राणी लक्ष्मीबाई एकच होती नार. ढाल छातीशी पुत्र पाठीशी कमरेला तलवार, ढाल छातीशी पुत्र पाठीशी कमरेला तलवार. धन्यवाद.